रिक्त असलेली सतरा शिक्षण सहसंचालक.
धन्यवाद सभापती महोदया. शालेय शिक्षण खात्यात रिक्त असलेली सतरा शिक्षण सहसंचालकांची पदे तातडीने भरण्याबाबत शिक्षण सचिव, आयुक्त, संचालक, उपसंचालक, शिक्षणाधिकारी, गट शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी अशा क्रमाने शिक्षण क्षेत्राचा कारभार चालतो. त्यातील प्रत्येक टप्प्यातील कामाच्या नियोजनासाठी राज्यस्तरावर शिक्षण सहसंचालक हे पद अत्यंत महत्त्वाचे आहे. परंतु गेल्या तीन वर्षापासून शालेय शिक्षण खात्यात सतरापैकी एकही शिक्षण सहसंचालक पद भरण्यात आलेले नाही. याचा विपरीत परिणाम शिक्षकांचे शालार्थ I D परीक्षा संदर्भातील कामे, शैक्षणिक शैक्षणिक योजनांचे आराखडे तयार करणे अशा प्रकारच्या अनेक योजनांवर होत आहे. सदर पदे पदोन्नतीने भरण्यासाठी काही दिवसापूर्वी प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. शिक्षण सहसंचालक म्हणून भरतीसाठी पात्र असलेल्या अधिकाऱ्यांची यादी सहा महिन्यापूर्वी पदोन्नती समितीपुढे ठेवण्यात आली होती. सामान्य प्रशासन विभागाच्या समितीने या यादीला मान्यताही दिली होती, परंतु संबंधित अधिकाऱ्यांना अद्याप पदस्थापना देण्यात आलेली नाहीये. नव्या सत्राच्या शाळा आता सुरू झाल्याने पात्र अधिकाऱ्यांच्या तातडीने शिक्षण सहसंचालकपदी पदस्थापना देण्याबाबतची कारवाई शासनाने करावी ही औचित्याच्या सूचनाद्वारे विनंती.
ठीक आहे.